काय म्हणतोय तो? तो म्हणतोय तुम्हाला वाडीला MIDC बांधायची का? तो म्हणतो MIDC बांधायची का? मग MIDC बांधू नाही तर आम्ही काय बी करू वाडीला, रस्ता सरकारी आहे का नाही? आणि मग सरकारी नियमाप्रमाणे आता तुम्हाला दिसतंय, आता हे सरळ गटार आहे का नाही? मग सरळ काढून द्यायला काय माग म्हणजे अडचणच नाही ना काही.
मग ते काय म्हणतात सगळ्यांचंच काढा.
आता तिथं मुलं तिथं आता तुम्हाला खोटं वाटत
भाऊ ऐक ना, ते काय म्हणतात ऐका ना, ते म्हणतात सगळ्यांचं काढा, माझंच ना काढू,
ठेवली का नाही?
नाही, सगळ्यांचं पण मूळ अडचण इथे आहे ना.
सगळ्यांचं काढा.
कुठलंय कुठं आज जर मुलांना जायला तकलीफ इथं होती, या जागेचं पहिलं काढा.
समंजसपणाने जर आधी जर घेतलं असतं, समंजसपणाने जर घेतला असतं तर रस्ता झाला असता आधीच.
आज कुठल्याही
याला एवढं कळत आहे ना, मग कशाला यांनी रोड इथं थांबवलाय सगळं? यो म्हणतो इकडून सुरुवात करा, मी माझ्या बाराकी काढतो आणि अजून बाराकी निघत नाही.
आता त्या बाईंना बोलवा, त्यांनी त्यांची विहीर काढली.
विहीर काढली.
त्या बाईनी त्यांची विहीर काढली.
देणार आहे का
यांनी यांचं इथं बाराकी होती ती काढली, इथं शेड काढलंय.
बराकी काढले
मग हे येडी आहेत काय बाकीचे लोक?
त्यांनी तिथे फन्नी लावून ठेवली ट्रॅक्टरची जाऊ नये म्हणून.
आणि म्हणतो अतिक्रमण काढलंय. शाळेतल्या मुलांना जायला सुद्धा वाट ठेवली नाही तिथं. बरं जात होती लवणी काय एवढं नुकसान होत होते काय म्हणतात काय इकडे डसळते.
आम्ही काय त्याच्या सातबाऱ्यातून मागतोय का? जे सरकारी आहे तेच मागतोय ना.
डसळत डसळत कोणतं सरकारी डसळत आहे ना?
ऐका ना, हळूहळू.
मला मला हळू बोलताच येत नाही, आपलं डोक्यात शिरलं.
हळूहळू बोलू ना आपण, येतो हे जे आवाज बरं, ठीक आहे, जाऊ दे. ताई काय सांगाल तुम्ही विहीर गाठली का?
काय
हो, आमचं अतिक्रमण आहे. जे मागे प्रॉब्लेम होता की त्यांनी सांगितलेलं विहीर, पहिली विहीर गाडा मग मी माझी बराकी काढतो. आणि मागे तुम्ही आल्या तेव्हा सुद्धा म्हटलं होतं अतिक्रमणात आमचं जे काही असेल ते आम्ही काढलेलं. आणि कोणाला विचारा की अतिक्रमण काढताना आम्ही कोणताही अडथळा आणलेला नाहीये. काही असेल, पीक असेल, काही असेल, 5 फुटात जर माझं तेव्हाही म्हटलेलं जर माझं शेड थोडंफार जात असेल तर तेही जाण्यामध्ये आमची मंजुरी होती. तेव्हापासून वरून जशी सुरुवात केलेली, धुलिवंदनच्या दिवशी ह्या कामासाठी सुरुवात झालेली, तेव्हापासून वरून जे आलेले ह्या कार्यक्रमा याच्यामध्ये एका व्यक्तीचा जीव सुद्धा गेलेला आहे अतिक्रमण काढल्याबद्दल. त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं अतिक्रमण काढायचं नाही, पहिलं भराकी काढायची. सगळं आमचं विहीर पण काढलेली आहे. त्याच्यानंतर खाली एक टॉयलेट बाथरूम होतं, त्यांचंही काढलेलं आहे. त्याच्यानंतर शेड होते, इथे 2 बराकी होती, ती बराकी सुद्धा काढलेली आहे. फक्त अडचण राहिलेली आहे सुनील उकडे.
मला आता एक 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 सांगा की इथं किती फूट रस्त्याची गरज आहे?
गरज तर आहे, कारण की गरज जी आहे फूट तर मी सांगू शकत नाही, पण 2 गाडी पास झाल्या पाहिजेत.
किती किती फुटाची?
त्याच्याबद्दल साईड पट्टी पण पाहिजे, की जाता येताना लहान मुलं सुद्धा असतात.
पण शेजारी वाडा आहे ना, त्या वाड्याचा विचार झाला पाहिजे ना.
त्याच्यामुळे दोन्ही असं पाहिजे की ज्याच्यामध्ये 2 गाड्या पास होतील.
दिला तर लय झालं.
काही ठिकाणी असा रस्ता सुद्धा आहे जिथे 2 गाड्या पास होत नाही आणि साईड पट्टीशिवाय नाही की जिथं माणूस लहान मुलं एखादं उभं राहील, मोठं माणूस कसे ऍडजस्ट करेल. प्रॉब्लेम हा जास्त करून लहान मुलांचा होतो.
तुमचं अतिक्रमण असल्यामुळे तुम्ही तुमची विहीर गाडून टाकलेली आहे.
हो.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की अंकुश शेठ आंबले यांची बी कांदा चाळ आहे, ते का काढत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं असं म्हणणं की त्यांचं काढायला लागतंय ना, म्हणून ते दुसऱ्यांवर शेणतोडे उडवतात. ते लास्ट टाइम मागे सुद्धा बोलले होते की त्यांनी एक ऑडिओ क्लिप केली होती की जी बाई बोलते तिचं अर्ध घर आहे.
हम्म, खरं.
आहे ना, ती मीच होते.
आहे का तुमचं अर्ध घर?
नाहीये. तुम्ही जाऊन चेक करू शकता, जिथून काम सुरू झालंय तर इथपर्यंत एक सर्वे करा, काम कुठे अडलंय, कुठे काय नाही झालंय, कुठे अडलंय तेवढं फक्त तुम्हाला दिसेल. एक सर्वे करून व्हिडिओ टाकू शकता तुम्ही, काम कुठे अडलेलं आहे. की तेव्हा सांगितलेलं की तुमची पहिली विहीर गाडा तर मी माझी बराकी काढणार. आणि लास्ट टाइम ते सुद्धा त्यांनी काय सांगितलं, मी काढतो म्हणून. हे बाबा सुद्धा होते, अंकुश नाना तुम्ही पण होतात, तुम्ही सुद्धा काय बोला ते काढणार आहे. त्यांनी कितपत काढली, पूर्ण काढली का नाही, त्यांनी अर्धीच काढली, ही बाजू काढून तिकडे काढली. आणि वरून अशी धमकी सुद्धा दिलेली आहे की कोण माझी बराकी काढायला येतोय त्याचे मी औषध पिऊन आत्महत्या करायला प्रवृत्त केले असे सुद्धा चिठ्ठी लिहून देईल, पोलिसांमध्ये कंप्लेंट करेल.
अजून बोला बाबा, चला काय सांगाल बाबा, तुम्ही कुठं राहता?
मी खाली राहतो, पण महत्त्वाचा नाही.
तुमची शेती इकडे आहे का? अच्छा, हा.
उपाध्यक्ष आहे. मूळ महत्वाचा मुद्दा तो आंबा आहे ना
आमच्या घरापासून.
हा, जवळजवळ आता इथून किती फूट पर्यंत? हा, 300 मीटर हा वाडा आहे. तिथून पुढं वाडा आहे, तिकडे पुढं वाडा नाही. त्या आंब्यापासून तर हा नदीला गेलेला वाडा आहे.
मग एवढं एवढं याच्यामध्ये एवढं पाणी येते का? 100 मीटर मध्ये?
मग ते बाकीचं पाणी येते ना, पावसाचं पाणी येते का?
त्याच्यात गाडून टाकणार ती. हा, मग खोल नाही करायचं, मग काय करायचं?
हा इथं वाडा, हा वाडा जवळजवळ 20 फूट खोल होता, 20 हा वाडा. मग हा वाडाच काढायचा आहे ना.
तुमच्याकडे आलो एक मिनिट.
तुमच्या आलं का ध्यानात? वाडाच काढायचा आहे, दुसरा प्रश्न नाही. कोणचं अतिक्रमण कोणचं काय याच्याशी ज्ञान नाही. पूर्वी होता तिथं वाडा काढा, मग रस्ता होईल, एवढाच मुद्दा आहे.
ओढ्याला आहे ना इथं वळण होतं, वळण असल्यामुळं पूर्वेच्या उत्तरेच्या दक्षिणेच्या बाजूने आहे ना रस्ता झाला, पण ते वळण पडल्यामुळं ओढा वरत गेला आणि मोकळी जागा असलेली त्याचा उपभोग घेतला त्यांनी.
ते म्हणतात हे काय मी एकटा नाही घेत, सगळं
नाही नाही, नंबर त्या बाजूला होते,
सगळेच लोकांनी बांधलेले आहे सरकारी जागा.
सगळ्या लोकांनी, पण त्या बाजूने जास्त जागा होती. ओढ्याचे पाणी यायचं ना ते वरतील्या बाजूला सरला ओढा जुन्या याच्यात.
काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं आहे, जो रस्ता आता येऊन थांबलाय तिथून RCC पर्यंत कंप्लीट व्हावा अशी आमची मागणी आहे.
मग अडचण काय आहे?
अडचण आता तुम्ही बघू शकताय ना, पुढं बराकी येते, पुढे काय येते. अतिक्रमण काढल्याशिवाय तर रस्ता मार्गी लागत नाही.
हे दगडी कुणी आणून ठेवलं?
ते रस्त्याचं काम चालू झालं ना, मग ते काम बराकीमुळे थांबलेलं आहे आता इथे.
आता हा पलीकडून समजा ही दिसते चिखलामध्ये रस्ता झालाय, तिथून नाही जायचं का तुम्हाला?
चिखलामधून आता बाकीच्या शेतकऱ्यांचं कसं म्हणणं आहे ना, का स्केलनुसार प्रत्येकाच्या स्केलनुसार सगळ्यांचं निघालं पाहिजे ना असं.
समजा समजा रस्ता थोडासा एखाद्याचा अतिक्रमण आहे, नुकसान नको म्हणून थोडासा वळवला तर हरकत काय?
तसं पाहिलं तर खूप वळण बसलेलं आहे आता इथे. म्हणजे नकाशामध्ये जर पाहिलं तर रस्त्याला ऑलरेडी आता इथं खूप वळण आहे वरती.
तुमचं यायचं जायचं भागत असेल तर अडचण काय?
सगळ्यांच्या मतीनं होणार ना ते, आता आपण एकटं कसं सांगू शकतो असं?
आता समजा आता जिथं रस्ता आहे तिथून आता तुम्ही गेले तर काय अडचण आहे?
सर्वांनुमते
कोणी अडवले का तुम्हाला?
अडवायचं काही विषय नाही, पण सर्वांमते जर रस्ता चांगला झाला.
आता तुम्हाला इथून ह्या रस्त्यावरून जायला कोणी अडवलंय का?
अडवायचे काय नाही कारण कोणची.
अडवलं नाही.
हम्म.
बोला.
अडवलं नाही म्हणण्यापेक्षा
पण अडवलं नाही, पण हा रस्ता जायच्या लायकीच आहे का आता? आता आता
कोथर्डे साहेब, थांबा थांबा. मी 3 वेळा आदिवासी वस्तीवर जाऊन मिटिंग घेतली, आंबेदरा वस्तीवर. तिथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की जोपर्यंत बराखीचं अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत रस्त्यावर मुरमाचा खडा सुद्धा टाकायचा नाही, असं त्या लोकांनी ठराव घेऊन मला सांगितलेलं आहे. आणि मी आता ते मशीन जवळजवळ 2 महिने झालं वाडीला थांबू नये. मी त्या लोकांना सुद्धा विनंती करतोय का तुम्ही जास्त हट्ट लावून धरू नका, जास्त आग्रह करू नका. ते त्यांचं म्हणणं एवढंच येते की आतापर्यंत आम्ही तुमचं ऐकले, आता तुम्ही आमचं ऐका, अतिक्रमण काढल्याशिवाय रस्त्यावर मुरमाचा खडा सुद्धा टाकायचा नाही, अशी त्या लोकांनी ठराव करून आम्हाला सांगितलेले आहे.
कोण आहे, आहेत का ती लोक इथं? काय
अशोक.
आहे का कोण?
आमचं म्हणणं असंच होतं की जोपर्यंत रस्त्याचं पूर्ण अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत रस्ता बंद ठेवा.
अख्ख्या 3 किलोमीटरला अतिक्रमण आहेत.
ऑलरेडी डिंगोर मुजावा चौक ते आंबेदरापर्यंत अतिक्रमण आहे, पण आमचं म्हणणं काय होतं, 390 मीटर जेवढा रस्ता आहे ना त्याच्यातलं पूर्ण अतिक्रमण निघत तोपर्यंत. आता इथपर्यंत सगळं अतिक्रमण काढलंय, पण ऑलरेडी आपल्याला ही बाराकी दिसते का नाही अतिक्रमणामध्ये? त्यांनी समंजसपणाने बाराकी काढून घ्यावं.
किती फूट रुंदीचा रस्ता आहे हा?
हा रस्ता ऑलरेडी जे जे लोक आलते ना मोजायला, त्यांनी आम्हाला 60 फुटाचं मार्किंग दिलं, पण आम्ही समंजसपणाने इकडून 5 फूट फोडलं, त्या शेतकऱ्याचं 5 फूट सोडलं, 50चा रस्ता केला. आता बघू त्याच्यात वडावा अधिक, मग रस्ता ऑलरेडी 30 एक फुटाचा असेल, मग तेवढंच आम्ही इथपर्यंत आणलं काम. मग आता इथं बराकीमुळं काम स्टॉप झालं. आमचं एवढंच म्हणणं होतं, आता जोपर्यंत बराकी निघत नाही.
तुम्हाला रस्ता पाहिजे का बराकी तोडायची?
बराकी तोडायचा विषयच नाही, पण बराकी ऑलरेडी आपल्याला रस्त्यातच दिसते ना.
इथं एवढा बाजूला ते कॅमेरा रोल करा, इकडं बाजूला एवढा मोठा रस्ता दिसतोय, तिथून जायला काय हरकत आहे?
जायला हरकत काही नाही, पण आपण रस्त्यामध्ये ओढा पण, हा ओढा पण आहे ना.
थांबा, मला एक मिनिट थांबा ना.
हा, रस्त्यामध्ये रस्त्यात नाही नुसता, रस्त्यामध्ये ओढा पण आहे ना.
तुमची मागणी रस्त्याची आहे का अतिक्रमण तोडायची?
आमची मागणी रस्त्याची आहे ऑलरेडी.
मग आता तुम्हाला जायला कोणी अडवलंय का?
जायला अडवलं नाही, पण आता लहान मुलं बराकीच्या लवणी जात होती, तिथं त्यांनी लहान मुलांना शिवीगाळ केली, त्यांनी ट्रॅक्टरचा अवजार सोडलं तिथं, मग लहान मुलांनी जायचं
मग आता खाली हा आता ते बाबा सायकल घेऊन आले, तिथून जायला काय हरकत आहे?
ना आता ऑलरेडी जातात ना मुलं तिथं, पण जास्त चिखल होता याच्या अगोदर.
मग ते ग्रामपंचायतीचं काम नाही का तिथं काही?
अहो आम्ही का ऑलरेडी आतापर्यंत कागदपत्रांचा व्यवहार करून दमलोय आम्ही, शेवटी हा मार्ग पत्करलाय.
हाय तो रस्ता आहे, त्याच्यावर काय मुरुम टाकायला जमत नाही ग्रामपंचायतीला?
नाही ना, ग्रामपंचायत तसं करायला पाहिजे ना. ऑलरेडी आमची मागणी काय होती, रस्त्यात 390 मीटर रस्त्याचं पूर्ण अतिक्रमण काढा, आमची ही मागणी होती पहिल्यापासून. मग 390 मीटरचं अतिक्रमण काढलंय का?
रस्ता आता मोकळा दिसतोय का आपल्याला? फक्त चिखल आहे. तिथून जायला हरकत काय?
जायला हरकत काहीच नाही ना, पण जेवढा मला काय म्हणायचं, 50 ते 60 फुटाचा रस्ता आहे का नाही, मग आम्हाला तेवढं भरून द्यावं ना इथं.
तुमचं म्हणणं आहे अतिक्रमण तोडायचं.
हा, मग जे अतिक्रमण रस्त्यात येईन ते तोडलंच पाहिजे ना. आता इथं एक बराकी तोडली, विहीर गाडली, अनेक अतिक्रमण तोडल्यात ना. मग या माणसाने अतिक्रमण स्वतःहून काढलं, तो मोठा पण नाही ना त्याला, पण ते त्याला कळायला पाहिजे ना.
नाही नाही, ज्यावेळेस या रस्त्याचा अतिक्रमणाचा
रस्ता होऊ देत नव्हता, तो प्रॉब्लेम आहे मुळात.
ज्यावेळेस ह्या रस्त्याचा अतिक्रमणाचा विषय निघाला त्यावेळेस सुनील उकडी सुद्धा बोलला की सगळ्यांचं अतिक्रमण काढा, मी काढतो. मी आमच्या ज्ञानू नानाच्या त्यांच्याकडे घरी गेलो, ते म्हटले तो जर बराकी काढीत असेल तर मी माझी विहीर काढतो, तर त्यांनी जर त्याची बाराखी जर काढली नाही तर मला माझी विहीर परत तुम्ही उकरून दिली पाहिजे. हा ज्ञानोनाचा शब्द आहे. मग आता त्याला जर काढायची नसेल, पश्चिमेच्या शेतकऱ्यांनी मोजणी केली, त्याची हद्द आली खडीच्या रस्त्यावर, पूर्वीच्या शेतकऱ्यांनी मोजणी केली, त्याची आली हद्द डांबरी रस्त्यावर. मग जर 60 फुटाचा रस्ता पूर्ण गायब झाला तर मग याच्यात दुसरा काय पर्याय? तुमच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने रस्ता केला पाहिजे, याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. जर 60 फुटाचा सरकारी रस्ता नकाशातूनच गायब झाला तर मग रस्ता करायचा कसा? मग आपण ऐका ना, आपण मग त्याच्यासाठी कोणालाच काही नको, जे काय असेल ते नियमाने करायचं, असं सर्वानुमते ठरलं.
साहेब,
आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने त्याचं अतिक्रमण काढून घ्यायचं. आम्ही 5-5 फूट सोडलं तरी वाद मिटला नाही. म्हटलं आता कोणाला सोडायचं नाही, काय असेल ते रीतसर होऊ द्या.
सगळ्यांच तोडायचं.
आपण रस्ता करून जी उरलेली जागा आहे तिथं झाडं लावू.
मिळवलं काय मग तुम्ही याच्यात?
नाही नाही, मिळवलं काय मानण्यापेक्षा आमच्या दृष्टीनं लोकांना रस्ता करून देणं हे महत्वाचा विषय आहे.
आता तुम्ही याच्यापूर्वी इथं रस्ता आहे ना, फार वाईट अवस्था होती.
याच्यापूर्वी रस्ता नव्हता का?
वाडा काढल्यावर रस्ता कुठे?
काय अजून काय बोलायचंय कुणाला?
लोकांच्या मालकीतून रोड
बोला ना भाऊ.
आता ऍक्च्युली तुम्ही जे काही प्रश्न मांडताय ना, आता म्हणजे मी तुमच्या, थांब ना, थांब ना, थांब ना, ऐक ना जरा 2 मिनिटं ऐक ना. मी तुमच्या मागच्या पूर्ण बाईट बघितलंय, इतर ठिकाणी तुम्ही पत्रकारिता करता, खूप छान पत्रकारिता करता, निरपेक्षपणे पत्रकारिता करता, पण इथं तुम्ही ज्या अँगलने प्रश्न विचारताय ना त्याबद्दल मी साशंक आहे.
तुम्ही बोलतच नाही ना, मग बोला ना मग. मी लोकांना विचारतोय, बोला, लोक बोलते नाही.
ऐका ना, आता तुम्ही काही डॉक्टरेट गेलते, काहीतरी एखाद्या कारणास्तव डॉक्टरेट गेलते, कधी काय दुखत होतं? तुम्ही जेव्हा डॉक्टर जाता तुमचं बोट दुखतंय, तुम्हाला डॉक्टरने सांगितलं का पायापासून डोक्यापर्यंत स्कॅन करा? इथं प्रॉब्लेम आहे, हा सॉल्व्ह करा. तुम्ही पूर्ण रस्त्याचा विचारताय, खालपर्यंत रस्ता तयार झालाय, वरपर्यंत रस्ता तयार झालाय. जर तिथे प्रॉब्लेम असेल रस्ता तयार झाले असते कधी? तिथे प्रॉब्लेम नव्हते ते रस्ते तयार झाले. जरी असेल तरी समाजाच्या लोकांनी त्यावेळेस ऍडजस्ट करून ते रस्ता काम केलं. आता जेव्हा या रस्त्याचा प्रॉब्लेम आला तेव्हा सांगितलं गेलं की तुम्ही एका बाजूला रस्ता चालू करा, तुम्ही त्यांची विहीर काढा, यांची बराक काढा, तुम्ही यांचं अजून काय काढा ते काढा, हे सगळं करा, मी ते माझं काढतो, हे ठरलं. मग इथं आल्यानंतर का थांबलं? बरं थांबलं, त्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही आता तुम्ही काल त्यांची बाईट घेतली, सो उत्तम छान भरपूर चांगली बाईट घेतली त्यांनी, पण त्यांचं म्हणणं खूप छान व्यवस्थित मांडलं. त्याच्या खालचे जे हे काढलेत ना सगळे पिलर, ते काढलेत ना, खालचे काढले ना पिलर, खालचे पिलर काढले ना, पण खालचे पिलर काढले म्हणजे अतिक्रमण काढलं का?
हा. काढले,
अतिक्रमण काढलं का? हे शेड आहे समोर, हे शेड जर अतिक्रमण येतंय, त्यांनी पुढचे अँगल काढले खालचे, पण पत्रा ठेवलाय म्हणजे अतिक्रमण काढलं का?
पत्रा तसंच आहे.
तुम्ही ही बारा किती पाहताय? ह्याला किती बाहेर पनळी आहे ह्या बाराखला?
हम्म?
किती पनळी बाहेर आहे? हिचा पत्रा किती बाहेर आलाय? 4 फूट 3 फूट. हा पत्रा मस्त आहे. खालचं काढलं, वरचं कोण काढणार? हा इथपर्यंत ही गटर आली, ही गटर इथपर्यंत आली. ह्या सगळ्या लोकांनी तुम्ही म्हणता ती विहीर काढायला नव्हती पाहिजे, हे काढलं नव्हतं पाहिजे, ते काढलं नव्हतं पाहिजे. सरकारी हद्दीनुसार जर तेवढा रस्ता आहे तर तो काढणं हे आपलं काम आहे. आपण ऍक्च्युली असं सांगायला पाहिजे पत्रकारांनी का सरकार हद्दीप्रमाणे रस्ता करून घ्या. पत्रकार विचारतायत की ह्याचा प्रॉब्लेम काय, तुम्ही हे असं का नाही करत, हे असं करायला पाहिजे होतं. मग तुम्ही जर ते सांगताय तर तुम्ही पहिल्या दिवशी बाईट लायला पाहिजे होतं, तुम्ही हा रस्ता सगळ्यांच्या सहकार्याने करा आणि कुणालाही त्रास करू नका, आपण असा असा रस्ता करून घेऊ. त्यावेळेस ते वेल अँड गुड होतं. पण आजची पोझिशन अशी आहे साहेब की इथून जर सर्वांवरती ते त्यांनी काढून त्यांनी सहकार्य केले आणि हा एकटा जर म्हणत असाल की हे माझंही मी काढणार नाही, तुम्हाला आजही चान्स आहे, तुमची जी काही पुढची जी काही कार्यवाही आहे त्या मधला कालखंड तुम्ही तुमची जमीन मोजणी करून घ्या, असेल तर तुमचा अन्याय होणार नाही. समाजाची भावना नाहीये, कुठल्याही वस्तूची किंवा कोणाची वैयक्तिक भावना नाहीये की त्यांनी तुमच्यावरती अन्याय करावा. पण मुद्दा जर असा आहे, तुमची वैयक्तिक जमीन, तुम्ही पण शेतकरी असाल, तुमची जमीन आहे, तुमची जमीन तुम्हाला भेटतीये, तुम्ही इतरांच्या अपेक्षा करायला पाहिजे का?
तुम्ही कराल का वैयक्तिक कराल का तुम्ही अपेक्षा इतरांची?
नाही केलं पाहिजे.
मग जर त्याची जमीन भरत नसेल तर कोण त्याची बराकी बोडल? सर्वांसमोर मोजणी करून घ्यावी, 15 8 दिवसात काय काल देतो. जर झालंय आणि त्याला हे माहिती आहे की नाही येते, तरी पण तो जर आज म्हणतोय की मी हे काढत नाही, यांनी काढलं, त्यांनी काढलं, त्यांनी काढलं, हे तुम्हाला किती योग्य वाटते? तुम्ही कालच्या वाटमध्ये त्याची सगळी बाजू समजून घेतली आणि तोच डोक्यात मध्ये अजून पूर्वग्रह धरून त्याच अँगलने जर समाजाला प्रश्न विचारत असाल तर तुमची पत्रकारिता सुद्धा आज मला शंका घेण्याचा वेळ आलेली आहे. तुमची पत्रकारिता मी खूप बारकाईने पाहतो, प्रत्येक वेळी तुमचे व्हिडिओ पाहतो, तुमची पत्रकारिता मला खूप अतिशय छान आवडते. तुम्ही प्रत्येक अँगलवरती चांगला विचार करून तुम्ही बाईट्स घेता लोकांच्या. तुम्ही ते मध्ये आता त्या याचं प्रकरण होतं कामगार याचं, पण ह्याच्यामध्येच मी तुम्हाला सांगतोय, तुमचे जे अँगल्स नाही प्रश्न विचारण्याचे ते तुम्ही एकतर्फी विचारताय.
ठीक आहे, ठीक आहे, ते जाऊ दे. हे हे ह्याच्यावर बोला बोला. अहो आमचे काही बी अँगल असू, तुमचं बोललं पाहिजे ना व्यवस्थित.
किती छान सोडवलं त्यांनी.
तुम्ही बोला ना. तुम्ही ऐका ऐका ऐका, पहिली गोष्ट ऐका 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 ऐका, अँगल बिंगल कुणाचा कसाही असला, ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला सांगतो ना, मी तुम्हाला सांगतो, ऐका ना, मी तेच बोलतोय.
मग आता अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला? आम्हाला अजून तुम्हाला अजून काय अपेक्षा आहे आमच्याकडून? तुमची अपेक्षा काय? तुमची अपेक्षा काय आता आमच्याकडून?
अँगल कसाही असला तरी काम आहे तुमचं उत्तर देणं.
हो,
तुम्ही कशा पद्धतीचं उत्तर देता, एखाद्या पत्रकाराने आडवं विचारू तिडवं विचारू, तुम्ही कसं उत्तर दिलं पाहिजे हा तुमचा रोल आहे.
अजून काय अपेक्षा आहे आम्हाला? त्याच्याविषयी काहीच म्हणणं नाही. हो, अजून काय? बरं, आता आपलं तुम्हाला अजून काय अपेक्षा?
ठीक आहे, मी आता काय विचारलं का तो जो शेतकरी आहे तो काय आमचा नातेवाईक नाही आणि आमचा शत्रू नाही, पहिली गोष्ट.
हम्म. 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 हम्म.
त्याचं असं म्हणणं आहे की 3 किलोमीटर हा रस्ता जवळजवळ 50 का 60 फुटाचा आहे, तर मग तो काढायचा आहे अतिक्रमण तर सरसकट सर्वांचं करा, अन्यथा कुणावर अन्याय करू नका.
नक्कीच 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 सरसकट करा हे नक्कीच. पण हे वाक्य त्याचं कधी पाहिजे होतं? जेव्हा हे अतिक्रमण नव्हती काढली ना तेव्हा पाहिजे होतं. त्याचं वाक्य आत्ता येतंय ना. पहिला तो काय बोलला, ही काढा मी काढतो. तुम्हाला पटतंय की अजून काय विचारायचंय?
हे चुकीचं नाही. ते
हो, हे चुकीचं नाहीये का? जर खालून 3 किलोमीटर मधला काही किलोमीटर रस्ता बांधलाय, वरून काही किलोमीटर मधला काही किलोमीटर रस्ता बांधलाय, त्यावेळी हा रस्ता का नाही बांधला? काहीतरी इश्यू असेल ना. मग त्यावेळी जर तीच अडचण आहे, आजही तीच अडचण आहे. हा सगळा समाज बांधव त्या रस्त्याने जातोय, त्यांना त्यांच्या अडचणी माहिती आहेत. आता तुम्ही म्हणताय मला हा रस्ता दिसतोय, हा चांगला आहे, हा तुम्ही जायला पाहिजे, आणि तुम्ही मात्र बाहेरून आले, तुम्ही रस्त्याने नाही आले, तुम्ही बाहेरून आले. कारण हो, कारण तुम्हाला नाही चालता आलं, तुम्हाला चालता नाही आलं तिथं, म्हणून तुम्ही बाजूने आले.
वावरातून आलोय आम्ही मातीतून.
आणि तुम्ही समाजाकडून अपेक्षा करता की तुम्ही त्या रस्त्याने जा. That's not fair.
रस्त्यानी म्हणजे तिथं गाळा आहे, त्या ग्रामपंचायतीने तो गाळा काढला पाहिजे, हे मी बोललोय.
नाही, ग्रामपंचायतने गाळ काढावा, पण जर ज्यांच्यासाठी तो उपयोग करायचा रस्ता आणायचा त्या लोकांचं जर असं म्हणणं असेल की आता हा रस्ता एकदम मोजमापच करून घ्या आणि मगच आपण क्लिअर करू, तर ग्रामपंचायत स्वतःहून ते नाही खर्च करणार ना एक्स्ट्राचा. होतोय तर हो, चांगली गोष्ट आहे. अजून काय असेल तुमचे प्रश्न विचारा, सांगूयात उत्तर.
बोला, अजून कोणाला काय बोलायचंय? राहिले कोण?
कारण पहिला जर पाण्याचा प्रवाह काढून दिला तर रस्ता होणार आहे. पाणी इथेच ठेवलं तसंच तर पुढे रस्ता होणार आहे का? नाही. आणि ऑलरेडी इथे एवढा चिखल होता ना, त्या टायमाला तुम्ही इथे त्यांनी बोलवायला पाहिजे होतं की बाबा यांनी रस्ता करून दिला नाही, अतिक्रमण काढलं नाही, म्हणून मी पण नाही काढलंय. आता सगळं झालेलं आहे, फक्त ओढा काढला, काम चालू.
बर, तुम्हाला काय बोलायचं होतं? मग अजून बोलू होते.
हा जो रस्ता आहे, ही सरकारी जागा शोधायची आणि त्या जागेतून झाला पाहिजे.
जाऊ दे.
आता जे तुम्ही बोलता हा रस्ता दिसतोय, हा कुठे आहे? हा शोधलाय का? ही जी जागा सरकारी आहे ती शोधायची आणि त्याच्यातूनच जाऊन द्यायचा.
ती जागा शोधून झाली आहे का?
तीच शोधायची. तुम्ही आता इथे आलेत का नाही? तुम्हाला बोलावलंय का नाही? मग ही कोणी शोधायची?
आता मी काय सर्वेअर नाही ना मोजणीचा.
हा, मग तुम्ही आले कसे?
अजून
आमचं म्हणण्याचा उद्देश असा आहे, ते तुम्ही काल बाईटमध्ये सांगितलं सांडपाणी सांडपाणी, प्रत्येकाचं सांडपाणी ऑलरेडी ओढा आहे, ओढ्याची खोली तर 15 फूट तर आहेच आहे. मग प्रत्येकाने ज्यांनी त्याच्या त्याच्या त्या पद्धतीने नळ्या टाकून जर घेतल्या पाण्याच्या तर पाणी राहणार नाही, पाणी पुढे निघून जाणार आहे, ते काय राहणारच नाही.
शोष खड्डा केला पाहिजे.
हो,
बरोबर.
शोषखड्ड्याची ओढ्यामध्ये जर जाणार आहे.
शोषखड्ड्याची सुद्धा गरज नाही. जर ओढ्यात सोडा ना तुम्ही.
गरज नाहीये शोषखड्ड्याची.
बोला. आरोप फक्त तुमच्यावर होतात. आता हे सगळ्या आपण सगळ्या लोकांच्या यांना उलटे पालटे आडवे तिडवे प्रश्न विचारले.
आरोप होतात म्हणण्यापेक्षा मी जर वाडीला गेलो ना, ते सुद्धा माझ्यावर आरोप करतात, तुम्ही आम्हाला रस्ता देऊ शकत नाही. लगतच्या शेतकऱ्यांचा सुद्धा माझ्यावरच आरोप आहे, तुम्ही आम्हाला अतिक्रमण काढायला लावताय किंवा आम्ही त्यांना पाठीशी घालतोय, असं सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. तर आता याच्यात आता तुम्ही सगळी परिस्थिती जाणून घेतली आणि माझ्या माहितीप्रमाणे हा विषय बऱ्यापैकी तुमच्यासुद्धा लक्षात आलेला आहे. आणि गणेशनी आता जी भूमिका मांडली, मला वाटतं त्याच्यानुसार आता हा रस्ता तुम्ही याच्यात वैयक्तिक लक्ष घातलं तर निश्चित मार्गी लागल अशी मला खात्री.
5 तारखेला काय होणार आहे?
5 तारखेला तहसीलदारांनी नोटीस दिलेली आहे, इथं मोजमाप करून ते काय लाईन आउट देतील त्याच्याप्रमाणे रस्ता होईल. तोपर्यंत जर तुम्ही प्रयत्न केले आणि त्याच्या अगोदरच जर रस्ता झाला तर सोन्याहून पिवळे.
आता हा हे झालं, इथून पुढं पण रस्ता पुढं भविष्यात तुम्ही वाढवणार आहे, रुंद करणार आहे?
मी रुंद करणारे असा मुद्दा नाही. सुनील उकिरडे यांचं म्हणणं काय आहे का फक्त एवढंच अतिक्रमण तुम्ही काढू नका, सगळं टोटल रस्त्याचं अतिक्रमण निघालं पाहिजे. त्याचा मुद्दासुद्धा रास्त आहे आणि त्यालासुद्धा आपण त्याच्यावर अन्याय न करता टोटल सगळ्या रस्त्याचं अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायत असेल, सर्व पदाधिकारी असतील, आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्याच्यावर एकट्यावर अन्याय करायची काही गरज नाही. हा रस्ता झाला पाहिजे ही आपल्या सगळ्यांची मागणी आहे आणि तरच आपण जनतेला न्याय देऊ शकतो. जर रस्ता झाला नाही, आधी 40 वर्ष झाली हा रस्ता आपण करू शकलो नाही, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय खेदाची बाब आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपापसातील हेवे दावे बाजूला ठेवून हा रस्ता लवकरात लवकर कसा होईल, जेणेकरून ही जी लहान लहान मुलं आहेत यांचा तळतळाट आपल्याला लागणार नाही, याची सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि जनतेला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत, एवढी आग्रहाची मागणी या निमित्ताने करतो.